भाजप खासदार अनिल बोंडे हे नवनीत राणा यांच्यावर झालेल्या हल्ला प्रसंगी निषेध व्यक्त करताना म्हणाले, ईट का जवाब पत्थर से देंगे. भाजपच्या नेत्या नवनीत राणा यांच्यावर दर्यापूर तालुक्यातील खल्लार येथे हल्ला करण्यात आल्याची घटना नुकतीच घडली असून भाजप कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळतानाचे चित्र दिसून येत आहे.
भाजपच्या नेत्या नवनीत राणा यांच्यावर दर्यापूर येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ अमरावतीमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली असून भाजपा कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि कार्यकर्त्यांनी हल्लेखोरांना अटक करण्याची मागणी केली असून त्याच क्रमात भाजपाचे खासदार अनिल बोंडे चांगलेच संतापले आहेत. ईट का जवाब पत्थर से देंगे असं म्हणत त्यांनी थेट विरोधकांना धारेवर धरले आणि या सर्व गोष्टींचा सारासार विचार करता राणांवरील हल्ला प्रकरण चांगलंच पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. नवनीत राणा सभा आटपून आपल्या गाडीच्या दिशेने निघत असताना एका विशिष्ट समाजातील तरुणांनी राणांना पाहून अश्लील इशारे करून घोषणा देण्यास सुरुवात केली आणि नवनीत राणा यांच्या दिशेने खुर्च्या फेकण्यास सुरुवात केली. सुरक्षा रक्षक यांनी प्रसंगावधान राखत त्यांना परिस्थितीतून बाहेर काढले असून कायदा आणि सुव्यवस्था लक्षात घेता पोलिसांनी परिस्थिती व्यवस्थित हाताळून वातावरण तुर्तास शांत केले आहे. परंतु अनिल बोंडे यांचं एक विधान ते म्हणजे हिंदूंनी संयम सोडला असता तर एकही वाचला नसता, ही धोक्याची घंटा असल्याचे नाकारता येत नाही.
आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं, तरी मी काही रिॲक्ट नव्हता केला. पण माझे कार्यकर्त्यांना पाहून, मला पाहून जोरात जोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले. आणि मग मारायला जेव्हा माझ्या लोकांनी, आजूभाऊनी, सगळ्यांनी सांगितलं, देशमुखांनी, की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका, ताईला काहीच बोलू नका, एवढा घाण शब्द यूज करू नका, तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले, काहीच बोलू नका, त्यांचं भाषण संपला की आम्ही जाणार आहे. आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे, त्यांनी उचलला खुर्च्या आणि फेकणं आणि मारणं सुरू केला. मग माझ्यासमोर आले, स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथे होते, गावाचेच तिथे होते, ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची राग जे माझ्यावर होता, मला पाहून शिव्यागाळ करणं, तुला मारून टाकू, तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं, माझे कॉन्स्टेबलला लागणं, यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं. दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती, मला तर मारलंच, माझ्यावर खुर्च्या फेकलंच, ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे.
आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पीए, त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाळ करून माझ्यावर थुकले. तर ते माझे जे माझे जे हे आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहिलं, हे माझ्यावर थुकलं, माझ्या जातीवर शिवी केली, अल्लाह अकबर मला देखेंगे तेरे को क्या कर सकते हैं करके, आणि यांच्यावर थुकले. यांनी असा मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे.
ग्राउंड रिपोर्ट मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, Daryapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.